शिक्षकांच्या अतिशय जिव्हाळ्याचा असणारा विषय म्हणजे जुनी पेन्शन योजना आणि या जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भामध्ये आताची महत्त्वाची अशी बातमी या ठिकाणी आपण घेऊन येत आहोत. तर बघा, 2005 पूर्वीचे जे काही शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, या सर्वांसाठी जुनी पेन्शन योजना मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. या संदर्भामध्ये एक बातमी या ठिकाणी आलेली आहे. तर नेमकी ही बातमी काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर आपण जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा, नेमकी बातमी काय आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व त्यानंतर अनुदानावर आलेल्या मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळण्यासाठी प्रस्ताव स्क्रुटिनीकरिता शासनाकडे पाठविण्याकामी जिल्ह्यातील संस्थांना अवगत करण्याची मागणी जुनी पेन्शन योजना कोर कमिटीच्या वतीने करण्यात आलेली आहे. या मागणीसाठी शिक्षकांच्या शिष्टमंडळाने माध्यमिकचे शिक्षण अधिकारी अशोक कडूस, वेतन पथक अधीक्षक रामदास मस्के, कार्यालयीन अधीक्षक महावीर दोदाड व उपशिक्षणाधिकारी संध्या भोर यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलेलं आहे. शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांनी वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे प्रस्ताव स्क्रुटिनी तयार केले जाणार असून याबाबत संस्थांना देखील पत्र काढले जाणार असल्याचे आश्वासन शिक्षकांच्या शिष्टमंडळास दिले. 27 फेब्रुवारी रोजी उच्च न्यायालय मुंबई यांनी जुनी पेन्शनबाबत निर्णय दिला असून त्यामध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी व त्यानंतर 100% अनुदानावर आलेले मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना नियम 1982 लागू करण्याकरिता शिक्षणाधिकारी यांना उपसंचालक यांच्याकडे स्क्रुटिनी सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. यामध्ये माध्यमिक शिक्षक कर्मचाऱ्याचे प्रस्ताव निकालापासून 45 दिवसात संस्थांनी विविध कागदपत्रासह शिक्षण अधिकारी कार्यालयाकडे सादर करावे व माध्यमिक प्रस्ताव उपसंचालक कार्यालयाकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या निकालाअगोदर लार्जर बेंचचा निकाल लागलेला आहे. तसेच 100% अनुदान असलेल्या शाळेवरील अनेक कर्मचाऱ्याचे निकाल कर्मचाऱ्यांच्या बाजूने लागलेले असून देखील सदर दोन्ही प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणीसाठी प्रलंबित आहेत. असे असून देखील 27 फेब्रुवारीच्या निकालात सर्व कर्मचाऱ्यांसाठी आशादायक निकाल लागलेला असल्याचे संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आलेलं आहे. न्यायालयीन प्रक्रियेत आपला जिल्हा मागे राहू नये व स्क्रुटिनीसाठी आपला प्रस्ताव वेळेत दाखल करावा आणि पोहोच घ्यावी. केवळ स्क्रुटिनी न झाल्यामुळे या योजनेपासून शिक्षक, शिक्षकेतर वंचित राहू नये, लवकरच प्रस्ताव पाठवावे असे संस्थेत पत्र काढण्याची मागणी जुनी पेन्शन योजना कोर कमिटीच्या वतीने करण्यात आलेली आहे.